नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला इलेक्ट्रिक किटली दाखवणार आहे. तर ही इलेक्ट्रिक किटली घरात खूप सोपी आणि जलद पाणी उकळण्यासाठी नाहीतर ती अनेक कारणासाठी वापरता येते. उदाहरणार्थ अंडी, भात, त्यानंतर बटाटे असे अनेक पदार्थ आपण ह्याच्यामध्ये उकडू शकतो. त्यानंतर चहा बनवू शकतो, दूध तापवू शकतो. अशा बऱ्याच गोष्टी आपण या किटलीमध्ये करू शकतो. चला तर मग आपण नुसतं होतं म्हणण्यापेक्षा मी तुम्हाला याच्यामध्ये काही गोष्टी करून दाखवते. चला मग आपण बघूया काय काय करता येतं ह्याच्यामध्ये. तर ही बघा, ही इलेक्ट्रिक किटली आहे. तर ह्याचं असं हे झाकण आहे बघा, आणि त्याच्यामध्ये मध्ये एक असं भांडं दिलेलं आहे प्लास्टिकचं. तर ह्याच्यामध्ये आपण केक करू शकतो, ढोकळा करू शकतो आणि हे असं एक स्टँड दिलेलं आहे. तर आपण ह्याच्यामध्ये स्टँड ठेवून आपण त्याच्यामध्ये केक आणि ढोकळा करू शकतो. तर हे असं बघा, असं मस्त मोठं असं भांडं आहे आणि ह्या बटनावर आपण हे सर्व करणार आहोत. तर बटन चालू झाल्यावर हे लाल लाईट लागतो आणि खालचं हे बघू शकता तुम्ही, ह्या अशा अटी आहेत. तर ह्या आपण त्याच्यामध्ये ह्यामध्ये बसवणार आहोत. तर हे बघू शकता, ह्याचं वॅट खाली दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपण ही किटली फक्त त्याच्यावर अशी ठेवून द्यायची आहे आणि ह्या फक्त बटनावर आपण करायचं आहे. तर त्याच्यामध्ये जेवढं आहे 1.5 लिटर पाणी आपण ह्याच्यामध्ये तापवू शकतो. तर आपण ही प्लग लावून ह्याच्यामध्ये आपण हे पाणी तापवू शकतो. हे स्टँड ठेवून आपण ह्याच्यामध्ये काम झालं की आपण हे परत ठेवून देऊ शकतो. तर ह्या भांड्यामध्ये हे झाकण आहे, त्याला एक हवा जाण्यासाठी असं होल दिलेलं आहे. त्याच्यानंतर किटली धरायला हँडल आहे, त्याच्यामुळे गरम लागत नाही. तर आपण बघूया याच्यामध्ये पाणी टाकून. पाणी मी ठेवले तापायला आणि झाकण ठेवलेलं आहे. तर अगदी 2 मिनिटांमध्ये आपलं हे पाणी उकळून होईल. तर आपलं हे 2 मिनिटांनंतर आपण बघू पाणी कसं उकळलंय. हे बघा, पाणी लगेच आपलं उकळी आलेली आहे. तर मी ह्याच्यामध्ये तुम्हाला लगेच मॅगी करून दाखवते. तर आपण ह्याच्यामध्ये मॅगी टाकू, त्याच्यानंतर मसाला टाकून व्यवस्थित आपण हे चमच्याने मिक्स करून घेऊ. ह्याच्यावर झाकण ठेवलं तरी चालतं, नाही ठेवलं तरी पण चालतं. अगदी व्यवस्थित ह्याच्यामध्ये हे होतं. तर आम्ही झाकण ठेवणार आहे म्हणजे पटकन होईल. तर आपल्या ह्या होलमधून त्याच्यामध्ये हवा बाहेर पडते, त्याच्यामुळं झाकण लावलं तरी काही भीती नसते. हे बघा, आपल्या मॅगीला चांगली अशी उकळी आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये अगदी छान असं होतं आणि हे पसरट आहे बघा, त्याच्यामुळे व्यवस्थित होतं आणि हे धुण्यासाठी सुद्धा अगदी व्यवस्थित आहे.
तर आता हे झाकण ठेवून मी तुम्हाला दाखवतीये, अगदी व्यवस्थित असं हे आपलं मॅगी तयार होते. तर मॅगी आपलं बघा हे तयार झालेलं आहे. तर मी तुम्हाला एका बाउलमध्ये काढून दाखवते. तर व्यवस्थित हे अगदी 5 मिनिटांमध्ये आपलं हे मॅगी तयार झालेलं आहे. खूप सुंदर असं हे मॅगी आपलं तयार झालेलं आहे. तर त्याच्यानंतर आता आपण पुढची गोष्ट बघू ह्याच्यामध्ये काय होईल. तर मी ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेतले आणि ते जे स्टँड आहे ना आपलं ते ह्याच्यामध्ये ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये मी आता तुम्हाला बटाटे उकडून दाखवते. तर आम्ही काही अंडी खात नाही, त्याच्यामुळे तुम्हाला मी हे बटाटे उकडून दाखवते. तर ह्याच्यावर आपण हे असे बटाटे ठेवायचे आहेत आणि अगदी 5 ते 10 मिनिटामध्ये आपले हे बटाटे चांगले उकडले जातात. तर खाली फक्त स्टँडवर पाणी टाकायचं आणि त्याच्यानंतर आपण हे बटाटे ठेवायचे. तर या किटलीमध्ये पाणी ठेवायचं, कोरडी किटली कधी ठेवायची नाही. तर आता आपण पुढचं बघू. तर ह्याच्यामध्ये मी भात करून दाखवते तुम्हाला. तर हे पाणी त्याच्यामध्ये मी तांदूळ टाकले आणि व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवले. तर आपण बघूया कसा भात तयार होतो. तर हे बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर असा हा भात तयार झालेला आहे. बघा, खूप छान असा हा भात तयार झालेला आहे. तुम्हाला जर ही किटली घ्यायची असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक टाकेल. अगदी घरात वापरण्यासाठी अगदी छान असं आहे ही. ह्यामध्ये भात व्यवस्थित झालेला आहे. अगदी हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या मुलामुलींसाठी ही किटली अतिशय उपयोगी आहे. आणि ही जर किटली तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.